ही ताकद कोणाची? राजीनामा द्या, राजीनामा द्या. आम्ही विकतच्या महिला आणल्यात, हे आरोप करायचे नाही. आम्ही विकतच्या महिला आणलेल्या आहेत. आम्ही विकतच्या महिला आणल्यात ना, दाखवून द्या. ही ओरिजिनल शिवसेना महिला आघाडी आहे. हिंमत असेल ना आणि कंपनीच्या बायका बसवल्यात. पुलिस को आगे करती है, पुलिस को आगे करती है, पुलिस को आगे करती है. त्यामुळे महिला आयोगाच्या रुपाली चाकणकरांचा राजीनामा हा झालाच पाहिजे, कारण डॉक्टर संपदा मुंडे यांचा जो काही मृत्यू झाला, आत्महत्या झाली, त्याला वेगळं वळण देण्याचं काम हे रुपाली चाकणकर यांनी केलेलं आहे.
वेगळं वळण म्हणजे नेमकं काय?
कारण
वेगळं वळण दिलंय म्हणजे काय केलंय?
त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन तिथे त्या मुलीचं चारित्र्य हनन केलं. कारण त्यांचं त्याच्यात एक वाक्य आहे की ती मुलगी लक्ष्मीपूजनच्या दिवशी लॉजवर कशी काय, याचा अर्थ निघतो काय?
पाठीमागे त्या महिला
याचा अर्थ एकच निघतो की ती मुलगी चारित्र्यहीन होती.
जिथं फ्रेम आहे त्या फ्रेमच्या पाठीमागे दाखवतो ते बाईट झालं थांबा.
खरं बघायला गेलं तर जो बनकर नावाचा आरोपी आहे, प्रशांत बनकर, हा त्या मुलीचा भाडेकरू, म्हणजे त्या मुलीला भाडेकरू म्हणून ठेवलेलं होतं आणि त्या रूमला त्या प्रशांत बनकरनी कुलूप लावलं म्हणून तिला नाईलाजास्तव त्या लॉजवर राहायला जावं लागलं आणि त्याचं भांडवल रुपाली चाकणकर यांनी केलेलं आहे.
सचिन दा ऑन इयर आहे, ऑन इयर. रुपालीचा ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्यांच्या समर्थक महिला देखील या ठिकाणी जमलेल्या आहेत.
समोर आहेत. हा, समोर तुम्हाला काहीतरी बोललेत त्या.
तुम्ही पैसे घेऊन आलात,
काय लाज वाटली पाहिजे त्यांना, बेशरम बायका आहेत त्यांनी. पोलीस कसं काय शकतात? त्यांनी पैसे घेऊन आले.
पैसे घेऊन आंदोलन करता असं म्हणणं आहे. पैसे घेऊन आंदोलन आहे का? काही पैसे घेऊन आंदोलन आहे काय? आपण पाहतोय की या ठिकाणी रुपाली चाकणकर ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत,
उत्तर आहे. मग जर तुम्हाला रुपाली चाकणकर यांचं वक्तव्य चुकीचं वाटतंय तर अजितदादा पवार तुम्ही त्यांचा राजीनामा हा घेतलाच पाहिजे. कोणत्या दबावाला तुम्ही बळी पडताय? असं नेमकं काय आहे रुपाली चाकणकरांकडे की तुम्ही त्यांचा राजीनामा घेत नाहीये? याचं उत्तर महाराष्ट्र मागत आहे. आज तमाम माता बहिणींचा अपमान या रुपाली चाकणकरांनी केलेला आहे.
त्यांच्या महिला पण तुम्हाला विरोध करतात.
आज त्यांच्या काय टिचभर महिला आम्हाला विरोध करणार आहे? या येत या, एकेकीला दहा दहाला भारी आहे. ताकद असेल ना बाहेर यावं त्यांनी, मग आम्ही तुम्हाला सांगू की शिवसेना काय.
पोलीस अडवतात, पोलीस अडवताय तुम्हाला.
पोलिसांकडून दबाव
पोलीस दबाव टाकणार, कारण पोलीस प्रशासन हे त्यांना बांधील आहे. पोलीस प्रशासन कुणाचं आहे? या सत्तेतल्या लोकांचं आहे, त्यामुळे ते आमच्यावर दबाव टाकणार.
वेगवेगळे पोस्टर महिलांनी हातात घेतले, चाकणकर हटाव महिला.
रुपाली चाकणकर कुणाचाही फोन उचलत नाहीत. रुपाली चाकणकरांना संपर्क केला तरी त्या फोन उचलत नाहीत आणि त्यांना जर फोन उचलायचा नाहीये, त्यांना जर महिला आयोगाचं काम करायचं नाहीये तर त्यांनी राजीनामा द्यावा,
इकडे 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 बघ, इकडे बघून.
बर,
हे आमचं स्पष्ट मत आहे.
राजीनामा दिला नाही तर पुढची भूमिका काय असणार आहे?
पोलिसांनी अडवले का? पोलिसांनी अडवले का?
राजीनामा दिला नाही तर
पोलिसांनी अडवले का तुम्हाला आंदोलन?
पोलिसांनी फार खालपासनं पिंजरे लावलेत, फार फाट्यापासून पिंजरे लावलेत.
हा हा हा
एवढी दहशत आहे शिवसेना महिला आघाडीची की आम्हाला रस्ता बदलून यावं लागलंय.
बर बर हा हा
आम्ही वेगवेगळ्या बोळकांडातनं बाहेर आलोय. आज ही परिस्थिती आमच्या शिवसेनेची काय आहे का तर हे सत्तेतली लोक पोलिसांना पुढे आणून आमच्यावरती दबाव तयार करतायत.
बर,
अजितदादा पवार म्हणतात ना, रुपाली चाकणकर बोलायला चुकल्यात, तर अजितदादा तुम्हाला चॅलेंज आहे. तुम्हाला तुमच्यावर नेमका कोणता दबाव आहे, तुमची कोणती मजबुरी आहे, हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे की तुम्ही रुपाली चाकणकरचा राजीनामा का घेत नाहीये.
तुम्ही थेट अजित पवारांना चॅलेंज करताय का?
100% आम्ही अजितदादांना चॅलेंज करतोय. ते म्हणतात ना शिस्तीचे आहेत, जे मी शिस्तीने वागतो, मी अतिशय कडक आहे प्रशासनात, मग असली फालतूगिरी का सहन करताय तुम्ही पक्षात? बंद करा, त्या महिलेचा राजीनामा घ्या, अशी आमची शिवसेना महिला आघाडीची मागणी आहे.
बर, आपण पाहतोय की ताई, तुम्ही आरोप करताय, काय चारित्र्य हनन केलं?
प्रकरण असेल, गाडे प्रकरण असेल, डॉक्टर संपदा मुंडे या विषयामध्ये त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये त्यांनी स्पष्टपणे इत्थंभूत सगळी माहिती दिली.
काय समोर बघा ताई.
खरं बघायला गेलं तर इतक्या गोष्टी त्यांनी उघड केल्या की खरं बघायला गेलं तर सार्वजनिकरित्या ह्या गोष्टी उघड करण्याचा त्यांनाही अधिकार नाहीये.
ठीक आहे, आपण पाहतो की या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि एका बाजूला रुपाली चाकणकर ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, त्यांना महिला या ठिकाणी जमलेल्या आहेत.
त्यांना जर प्रेस कॉन्फरन्स घ्यायची होती तर वकिलांची फौज घेऊन बसायचं होतं आणि त्यांनी योग्य माहिती द्यायची होती.
तर दुसऱ्या बाजूला शिवसेना ठाकरे गटाच्या
आयोगावर चमचम करणारी चांदणी नकोय. राजीनामा द्या, राजीनामा द्या.
त्यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.